हो का?
अडीच लाख एका व्यक्तीकडे अडीच लाख रुपये कर्ज होतं, त्यांना मला भेटला किंवा माझ्या इक माझ्यावर अडीच लाख कर्ज आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अ, भेटले ते, सांगितलं तुम्हाला?
भेटले ते भेटले. तर तर जसं मी त्यांना सांगितलं बा इलेक्शन झाल्यावर सरकार स्थापन झाल्यावर आपलं कर्ज माफ होते, पण ते कर्ज माफ झालंच नाही.
बरं बरं. बरोबर.
अधिवेशनही झालं, त्या अधिवेशनमध्ये मुद्दा काय म्हणजे असं प्रत्यक्ष झालं नाही.
बरं.
त्यामुळे त्या विचारांना ते व्यक्ती ब्रेन हॅमरेज होऊन चोवीस तारखेला मेली.
बापरे, ह्या येतं ह्या चोवीस तारखेला, गेल्या चोवीस तारखेला.
या चोवीस तारखेला या चोवीस तारखेला मेली.
बरं, आपले महाराष्ट्रातले जेवढे पण शेतकरी बांधव असतील, शेतकरी बांधवच नाही तर जेवढे पण सदस्य, जेवढे पण लोक बघत असतील, तसेच अ, माझ्या यूट्यूबला जोडलेले जे सव्वीस हजार लोक आहे, सव्वीस सत्तावीस, तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून अ, विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळ्यांनी तुमच्याकडून जेवढी जेवढी होईल तेवढी तेवढी मदत तुम्ही करा, जेणेकरून मला तरी वाटतं महाराष्ट्रातलं तर लांबच राहिलं, एक दोन जिल्हे जरी सगळ्यांनी अ, पन्नास रुपये शंभर रुपये असे दिले तर त्यांचं अडीच लाख रुपये सहज सहज फिटून जातील.
हो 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 अडीच लाख सहज फिफ्टी सहज.
आणि हे आपण करू शकतो सगळे मिळून एका शेतकरी बांधवासाठी.
हो हो.
याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी झाली नाही याच्यामुळं कोणाचा जीव गेला नाही पाहिजे.
नमस्कार. थोडक्यात माझा
शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतातील एकमेव असं आपलं चॅनल आहे यूट्यूब चॅनल की ज्यामध्ये शेतकरी बांधवांच्या, माता भगिनींच्या ज्या समस्या, त्यांचे प्रश्न सगळे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर मांडत असतो. असेच आपला एक व्हिडिओ अ, गावातले पाटील साहेब आहे, अ, त्यांनी पाहिला आणि आपल्याला त्यांनी इथं बोलवलं. तर आपण त्यांना सर्वात प्रथम त्यांचं नाव,
ज्ञानेश्वर शालिग्राम आरबट, मुक्काम पोस्ट आडसूळ, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
अ, कोणता व्हिडिओ बघितला होता माझा की तुम्ही मला तुम्हाला असं वाटलं की कॉल करावं?
तुमचा व्हिडिओ तुमचा व्हिडिओ भरपूर पाहतो मी, पण त्या आठवत नाही मला. भरपूर पाहतो व्हिडिओ तुमचे.
बर बर बर.
त्याच्यावर मी एक कमेंट दिली होती तुम्हाला, त्या कमेंटवर तुमचं तुम्ही नंबर म्हटलं होतं की बा पाठवा म्हणून, नंबर पाठवला.
अच्छा. हो हो.
त्याच्यानंतर तुम तुम्ही फोन केला, संपर्क केला.
आपला संपर्क झाला, बरोबर.
अशा काय की घटना झाल्या गावाला, तर त्या घटना सांगितल्या, तर त्या त्याच्यासाठी तुम्ही म्हटलं मला आवश्यक यायचं आहे या गावामध्ये.
हां हां.
तर घटना कसं भरपूर असं की हे कर्जमाफीचं दोन वर्षापासून चालू आहे.
बरं, काय अशी घटना घडली होती थोडक्यात? बर.
प्रत्येक शेतकऱ्याकडे कोणा दोन लाख आहे, कोणा दीड लाख आहे, कोणाचे अडीच लाख आहे.
हां हां.
अशा याच्यात सरकारच्याकडे डोळे लावून लोक बसलेले आहेत की बा आपलं कर्ज माफ होईन, आपलं कर्ज माफ होईन. कर्ज माफ झालंच नाही. त्याच्यानंतर इलेक्शन आले,
पेपरला तर आलेलं आहे की कर्जमाफ झालं नाही का?
कर्ज फक्त सांगितलं, पहिले सांगितलं, आजही तेच सांगितलं, पण अक्षरशः कर्जमाफी झालेली नाही.
झालेली नाही.
त्याच्यामुळे काही लोकांना आत्महत्या केली, काही लोकांना त्या काळजीनं आता हे मागं इलेक्शन झालं, भरपूर झाल्या, इथेही झाली ना, इथेही झाली.
आत्महत्या म्हणजे इथं झाले का बरं अशा? हो का? हो का?
अडीच लाख एका व्यक्तीकडे अडीच लाख रुपये कर्ज होतं, त्यांना मला भेटला किंवा माझ्या इक माझ्यावर अडीच लाख कर्ज आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अ, भेटले ते, सांगितलं तुम्हाला?
भेटले ते भेटले. तर तर जसं मी त्यांना सांगितलं बा इलेक्शन झाल्यावर सरकार स्थापन झाल्यावर आपलं कर्ज माफ होते, पण ते कर्ज माफ झालंच नाही.
बरं बरं. बरोबर.
अधिवेशनही झालं, त्या अधिवेशनमध्ये मुद्दा काय म्हणजे असं प्रत्यक्ष झालं नाही.
बरं.
त्यामुळे त्या विचारांना ते व्यक्ती ब्रेन हॅमरेज होऊन चोवीस तारखेला मेली.
बापरे, ह्या येतं ह्या चोवीस तारखेला, गेल्या चोवीस तारखेला.
या चोवीस तारखेला या चोवीस तारखेला
पण व्हिडिओला पुढं घेऊन जाण्याच्या अगोदर मी दोन मिनिटात तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आपले जे पाटील साहेब आहे यांचे म्हणजे ते जवळचेच होते, मित्र होते आणि त्यांच्यासोबत या गेल्या चोवीस तारखेला जी घटना घडली म्हणजे की त्यांना त्यांनी मला कॉलवर सांगितलं होतं की कर्जमाफीच्या आशेपोटी त्यांना वाटलं की कर्जमाफी होईल आणि सगळं काही व्यवस्थित होईल, पण असं झालं नाही, कर्जमाफी झाली नाही.
मित्र
त्याच्यामुळं राज्य सरकारला तसेच आमदार, खासदार, तसेच सरपंच असतील, नगरसेवक असतील, जे कोणी असतील, सदस्य असतील गावातले, या सगळ्यांना माझ्याकडून एक रिक्वेस्ट, एक विनंती आहे की त्यांचं किती कर्ज होतं?
अडीच हजार अडीच लाख
अडीच लाख. अडीच लाख रुपये जे कर्ज होतं की आपण सगळ्यांनी मिळून जरी थोडे थोडे करून जरी दिले तर त्यांचं अडीच लाख रुपये कर्ज मला तरी वाटतं माफ होऊन जाईल.
कर्ज. हो,
जेवढे पण लीडर असतील, जेवढे पण सगळ्यात नाव घ्या.
नाव घेतो ना मी, नाव घेतो ना. हो, आमदार प्रकाश भा भारसाकळे, अकोट अकोट मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ.
बर, अच्छा,
अनुप धोत्रे खासदार, अकोला अकोला म लोकसभा मतदारसंघ.
खासदार, बर, यांचं
हे हे दोनच व्यक्ती धरसाना तुम्ही सध्या, आमदार आणि खासदार.
हां हां हां
दुसऱ्याला कोणाला मागता? हां, त्यांनी जर त्यांच्या खिशातले फक्त एक पॉकेट म्हणून एक एक सव्वा सव्वा लाख दिले तर त्या बिचाऱ्याचं म्हणजे एक कसं की त्यांचं आमदारकी आणि खासदारकी झाले याचं त्याला फळ भेटलं.
बरोबर बरोबर, पोट बरोबर, त्यांचं फळ भेटून जाईल त्यांना.
हो.
आणि हे जे कुटुंब आहे, काय नाव आहे त्यांचं?
सूर्यभान वानखडे, स्वर्गवासी सूर्यभान वानखडे,
स्वर्गवासी सूर्यभान वानखेडे यांच्यासाठी ती म्हणजे एक खूप मोठी कुटुंबाची एक मदत राहील.
वानखडे, अडसूळ फाटा.
जे की आमदार साहेब, खासदार साहेब असतील, त्याच्यानंतर सदस्य असतील जेवढे पण आपले राज्य सरकार असतील, हे सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जो व्हिडिओ आहे, तुम्ही मदत जरी नाही करू शकले, आपण काय करूया पाटील साहेब, व्हिडिओमध्ये मी एक तर पाटील साहेबांचा Google Pay number, PhonePe number किंवा क्यू आर कोड आपण टाकूया, जेणेकरून तुम्ही त्यांच्या अकाउंटला ते पैसे पाठवा आणि ते त्यांच्यापर्यंत पोस्ट करतील.
हो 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 हो
त्यांचाही देऊ किंवा आम्ही पाटील साहेबांचा पाटील साहेबांचाच नंबर मी तुम्हाला देतो.
बर, नाही त्या बाईचा नंबर लागेल, बाईचा.
त्यांच्या नंबरवर आपले महाराष्ट्रातले जेवढे पण शेतकरी बांधव असतील, शेतकरी बांधवच नाही तर जेवढे पण सदस्य, जेवढे पण लोक बघत असतील, तसेच माझ्या यूट्यूबला जोडलेले जे सव्वीस हजार लोक आहे, सव्वीस सत्तावीस, तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळ्यांनी तुमच्याकडून जेवढी जेवढी होईल तेवढी तेवढी मदत तुम्ही करा, जेणेकरून मला तरी वाटतं महाराष्ट्रातलं तर लांबच राहिलं, एक दोन जिल्हे जरी सगळ्यांनी पन्नास रुपये शंभर रुपये असे दिले तर त्यांचं अडीच लाख रुपये सहज सहज फिटून जातील.
हो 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 अडीच लाख सहज भेटतील, सहज.
एवढी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, मला विनंती आहे. आणि हे आपण करू शकतो सगळे मिळून एका शेतकरी बांधवासाठी.
हो हो
याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी झाली नाही याच्यामुळं कोणाचा जीव गेला नाही पाहिजे, थोडक्यात माझं असं मत आहे.
हो हो.
मला विचारायचं आहे की आता जी लाडकी बहीण योजना आहे, तर लाडकी बहीण योजनेची जे मध्ये पैसे बंद झाले होते ते नेमकं काय प्रकार घडला होता?
ते असे झाले होते सर.
या ठिकाणी शेतीतल्या ज्या मजूर महिला आहे त्या भगिनी भगिनींना आपण विचारूया की नेमकं काय झालं.
मजूर आहे, मजूर, हा मजूर महिला.
पता सांगतो माझा सर. मी नंदा गजानन सरदार ही दैगावरून आलेली आहे. काहून की शेतमजुरी आम्हाला काही मजुरी नाही अजूनही. <laughs> आम्ही मजुरीसाठी आलो आहो, पण आम्हाला मजुरी म्हणजे यावर्षी असं आहे की निरा भुकी राहणं सुखी राहणं असं अशातला भाग आहे.
बोल बोल बोल.
पण हे जे आमचे ज्ञानेश्वर भाऊ आहेत ना, यायनं आम्हाला होका दिला, तर यायच्या वावरासाठी तर कसं आहे, आम्ही जे गट काढलेले आहेत तर आमची गटाची पण काही सोय नाही. त्यासाठी मी स्वतः पात केली, कसे दोन पैसे कमावून बा बाहेरचे गट भरले गेले पाहिजे, काहून की आपल्याला कोणताच पर्याय राहिला नाही. लाडक्या बहीणचे जे पैसे टाकले त्या पंधराशे रुपयात काय होते, त्याच्यापेक्षा आमच्या घरी दोन तास आहेत.
एकवीसशे येऊ लागले ना आता.
पंधराशे टाकले पहिल्यांदा, दुसऱ्या दुसरा टप्पा टाकतात एकवीसशे, पण त्याच्यात काहीच होत नाही. त्याच्यापेक्षा आमची कर्जमाफी जर केली ना, आमच्या शेतात जर भरपूर पीक झालं तर आम्ही त्या पंधराशे रुपयावर काही उबळ पडेल नाही आहे.
भाव पाहिजे
बघा शे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ज्या महिला आहे ना त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुम्ही जे राज्य सरकार आहे त्यांना सांगितलंय की आम्हाला तुमचं लाडके बहिणीचे पैसे नको, पण आम्हाला फक्त कर्जमाफी झाली तर आम्ही सुखी राहू शकतो.
तर आम्हाला शेतीला
आणि भाव,
हा, अजून काय म्हणत होते?
कर्जमाफी भाव पाहिजे आमच्या याले समजा पिकाले, तुरी म्हणा, कपाशी म्हणा, सोयाबीन म्हणा, याले बी आम्हाला भाव पाहिजे आणि आमचं कर्जमाफी पाहिजे.
सोयाबीनला आमच्या भाव नाही, शंभर दोनशे रुपये मजुरी पडते, शंभर रुपये तर रोज खर्चच लागते, कारण की तेलाचे भाव जास्त वाढले. पंधराशे रुपये टाकले आम्हाला मोदीनं, पण पंधराशे रुपयात आमचा पंधरा दिवसाचा बाजारही होऊ शकत नाही.
तेलाचा भाव काय आता?
तेलाचे भाव वाढले, कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, तुरीले भाव नाही, काय करा शेतकऱ्यांना?
मग अशा वेळेस तुम्ही म्हणजे उदरनिर्वाह कसा करता घराचा?
तेलाचा भाव कमी त्यानं काय एका महिन्यात पैसा काढून घेतला तो गरीबाजवळ.
मग त्याच्या वेळेस त्याच्यापेक्षा आम्हाला जर दहा दहा हजार रुपये वीस हजाराची जर मदत केली असती एका महिलाला.
महागाई केली,
हा या पाहिजे बोला.
काय
महागाई केली, ह्या पंधराशे रुपये महिना टाकला आणि महागाई करून टाकली. एका महिन्यात तर पैसा काढून टाकला. मग या कास्तकाराजवळून म्हणा की मजुराजवळून म्हणा, मजुराला तर समजा दहाच लागते, पोटाला तर पाहिजेच. पावभर तेल माणसानं तीन सांजाही नाही होत पावभर तेल.
म्हणजे पैसे कसे खाल्ले कसे?
पैसे आता हेच काही भाव
भाव वाढून एक शंभर रुपये तेल होतं तर एकशे चाळीस झालं.
भाव भाव हा हा
एकशे चाळीस झालं, दीडशे झालं, तर दहा कापसाचे भाव घसरले, तुरीचे भाव घसरले, त्याच्यावरच पोट आहे नाही. दोन एकर, दीड एकर, दीड एकर भरशे वावरात त्याचे पीक पीक निघते, त्याच्यात भरशे नाही. पंधराशे रुपये महिना केला, त्यात काय फायदा पडला आम्हाला? उलट तेल महाग केलं, सारी महागाई केली आणि आपल्या याच्यावर सारं हे करून टाकलं. कपाशीचा भाव कमी, तुरीचा भाव कमी,
काउंटरात ज्वारीन तांदूळ ठेवले, गरीबाले गहू भेटत नाही.
तुरीचा भाव किती होता पहिले? बारा हजार.
बारा हजार, दहा हजार,
आमचे लेकर पोळे
आता किती? सात हजार बस,
आता आता काय सात हजारावर झाली तूर.
खातात, भाकरी खात नाही.
अजून गरिबाच्या घरात तूर आली नाही, भाव घसरून गेले.
पाच हजारानं
मग मग आता मग गरिबानं काय करा? गरिबाचं मरणच आहे की नाही, कास्तकाराचं, गरिबाचं.
बरोबर.
हां,
म्हणजे मग काय अपेक्षा आहे तुमच्या की किती?
आत्महत्या करायची पाळी आहे, दुसरं काय आहे, आत्महत्या करायची पाळी आहे.
नाही, हा हा काही पर्याय नाही आहे आत्महत्या, बरोबर आहे का? जसं आपण
अरे मजुरी नाही, भाव नाही, काही नाही, तर आत्महत्याच येते ना. लोन आम आपल्या अंगावर कर्ज जे राहतं हे कशामुळे फिटणार आहे?
याच्या आधी सरकारनं पा भाव केला कापसाले बारा हजार
बारा हजार कुठे भेटलाच नाही.
बरं, कधी केला होता?
बारा हजार.
दोन वर्षाले.
दोन वर्षाच्या आधी.
दोन वर्ष अगोदर.
आता लोकायला असं वाटते की बा भाव वाढतील.
सात हजार रुपये खताचा भाव होता. बारा हजार कापूस गेला, सात हजार खताचा भाव होता. आता सात हजार कापूस आहे आणि पंधराशे रुपये पोत थैलीचं खता.
अठराशेचं पोत आहे, प्रॉपर्टीला अठराशेच आहे, तसं मा महाग आहे.
जसं जसं खत घेतलं तसं तसं जास्त जास्त महाग खत आहे, महाग हे आहे. समज जसे खतं घेतले तसं महागच आहे ते.
आणि ते आम्हाला काय घ्यावंच लागतात खतं, नाहीतर पीक येत नाही.
त्याच्यावर समस्या काही काढून नाही राहिली.
तुम्हाला म्हणजे काय अपेक्षा कितीपर्यंत तुम्हाला ते भेटलं पाहिजे किंवा मग
कापसा कापसाचा भाव द्या, तुरीचा भाव द्या,
कितीपर्यंत भाव जायला पाहिजे कापसाला?
तूर काय भाव?
क- कमीत कमी बारा हजार तर पाहिजे.
कापसाला बारा हजार रुपये भाव मिळाला तर आम्ही चांगलं जीवन जगू शकतो. इथं काही महिला आहे, मी त्यांना विचारतो की जे एकवीसशे रुपये आहे ते तुम्हाला किती वेळेस भेटले?
एक वेळ बी नाही भेटले, पंधराशे रुपये हप्ताच भेटला.
एक वेळेस पण नाही भेटले?
एकवीसशे नाही भेटले अजून, पंधराशेच भेटेला.
हो का?
हो.
या ठिकाणी जी अनाउन्समेंट झाली होती राज्य सरकारकडून की महिलांना आता पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये मिळणार आहे असे, पण ते अजूनही मिळाले नाही आहे असं मी स्वतःही म्हणत नाही, तर इथं आपल्या ज्या माता भगिनी आहे शेतकरी त्या म्हणू लागल्या.
सांगितले होते की बा तीन सिलेंडर भेटतील, आम्ही पंधराशे रुपये आम्हाला मिळून राहिले बा मोदी आमच्या भावाच्याकडून आम्हाला पंधराशे मिळतात, आम्ही फार खुशीत होतो की बा तीन सिलेंडर भेटतात.
बर बर
पण पंधराशेतच आमचे तिन्ही सिलेंडर असे फ्री करून दिले की शांत बसवलं आम्हाला, सिलेंडर भरायचं काम नाही, फक्त पंधराशेत खुश. मग अशा
आता कोणाला आता कोणाला भेटसा?
आता काय आम्ही आता भरतही नाही ना, आम्हाला पंधराशेची आशाही नाही.
नाही नाही, सिलेंडर केले तुम्हाला पंधराशे एकवीसशे केला, तुम्ही समस्या कोणाला मांडसान?
तर आता हे सरकारले
तुम्ही समस्या एकच मांडायला पाहिजे. समस्या कोणती?
हं.
एक महिन्याच्या पहिले तुरीचे भाव बारा हजार होते, आज सात हजार आले.
हां
कोण पाहते? कोणतं सरकार पाहते? सरकारचे प्रतिनिधी जे आहेत निवडून जायला आहेत, त्यांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. द्यायला पाहिजे की नाही?
ते काय आले आता, ते निवडून आल्यावर कसे काय लक्ष देतील?
बा
आपल्या जवळून निवडून आले ते, आता लक्ष द्यायचं काम नाही द्यायचं, झालं त्याचं काम. मरत ना आता मजूर मरत की बहिणी मरत की भाऊ मरत
सोडलं वाऱ्यावर.
बरं,
लाडके.
आता पाच वर्ष पाहायचं काम नाही.
आता तुम्हीच तर हे केलं ना मतदान, तर तुम्हीच करताय.
मग आम्हाला असं वाटलं की बा आमचा भाऊ लालूच पंधराशे आम्हाला पंधरा कोटीचंही काम करू शकते आमच्या भाऊ, अशी आम्हाला लालूच होती. पण आमच्या भावानं आमच्याले पंधराशे रुपयातच खुश करून टाकलं. परगावी धावत बसा बहिणीले म्हणा, दुसरं काय आहे, भाव जर दिला असता तर बहिणीला काल जायला लागते आम्हाला गाव सोडून. आज मा गाव सात किलोमीटर आहे, सात किलोमीटरहून मी आडसुडले जर काम करायला येऊ राहील तर पंधराशे रुपयात भागलं असतं तर आली असती का?
बापरे, सात किलोमीटर तुम्ही आता कामाला,
हा बा, दहीगाव अथाळे म्हणून गाव आहे, सात किलोमीटर.
सात किलोमीटर आहे.
ते या भाऊना आम्हाला होका दिला म्हणून आमची मजुरी तरी उरायली. दोनशे रुपयाची मजुरी होते, शंभर रुपये खर्च होते. घरी गेला की चहा बिरेट आणले पन्नास रुपये लेकराचा खर्च, तेल आण लागते अर्धा पाव किलोभर तेल आणसान तर दीडशे शंभर कुठून द्या बा, एवढी मजुरीच भागत नाही.
म्हणजे म्हणजे या ठिकाणी पाटील साहेब जे आहेत त्यांनी फक्त त्यांच्या मित्राचाच विचार न करता ते शेतमजूर जे आहेत त्यांच्या शेतामधले येणारे त्यांचासुद्धा ते म्हणजे खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यावर लक्ष ठेवतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात. पाटील साहेब, तुम्हालाच प्रश्न विचारतो की असून अजून अशा काय काय समस्या गावामध्ये की जे
समस्यायुक्त ग्रामीण भाग आहे. समस्या सांगून कोणती कोणती समस्या सांगसान?
सगळ्या आमच्या जीवनात या सगळ्या समस्या.
कोणती समस्या सांगसान? प्रत्येक गोष्टी समस्या समस्या युक्त व्हायला सरकारनं करेल आहे.
बरोबर
मुख्यमंत्री साहेब फक्त तिथून भाषण करतात, बोलतात, पण अक्षरशः त्यांनी मार्केटमध्ये जायचं, धान्य मार्केटमध्ये जायचं, तिथं तुरीचा काय भाव आहे, सोयाबीनचा काय भाव आहे आणि कपाशीचा काय भाव आहे.
बरोबर.
ते शेतकऱ्याचे हाल पाहिजे काय आहेत.
हो,
त्याच्या अंगावर कपडा नाही, त्याच्या अंगावर म्हणजे त्याला खायचे म्हणजे शंभर रुपये खिशात नेता न्यावं लागतात. त्या नाश्ता पाणी पन्नास शंभर रुपये नाश्ताच होते फक्त.
बरोबर.
त्या तुरीचा काय भाव आहे? आज फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुम्ही जासाल तर पंधराशे रुपये प्लेट दाल फ्राय हे जेवतात मुख्यमंत्री साहेब, जे सत्तेत आहेत ते सर्व जेवतात.
दाल फ्राय. खरं आहे.
पंधराशे रुपयाची दाल फ्राय मी पाहतो, व्हिडिओ पाहतो, मी जायला मी गरीब माणूस आहो, परंतु या लोकांना पंध ते जे डाळ आली, जे डाळ पिकते सात हजार रुपये क्विंटल, एका एका किलोमध्ये दाल फ्राय किती होतात? वीस.
बापरे.
किती रुपयाची डाळ झाली ते? पंधराशे रुपये प्लेट, तीस हजार रुपये डाळ एक किलो, एक किलो डाळीचे तीस हजार रुपये बनवतात.
बरोबर.
या लोकांना दोनशे रुपये रोज आहे. काय पाहतात? याच्या मतावर तुम्ही निवडून गेले, हे थोडे दिवस थांबा, वरचा करीन, वरचा जो आहे वरचा भगवान तोच करीन. आज कुत्रं गव्हाची पोळी खाते, भाकर टाकसान तुमच्याकडे पाहते, भाकर टाकसान तर कुत्रं पाहते तुमच्या इकडे की बा भाकर टाकली आपल्या याला.
आमच्या लेकराचा कंट्रोल ज्वारी आहे.
पण हे निसर्गाचा निसर्गानं हा निर्माण केलेला आहे. आणि सत्तरमध्ये लोक अनाजापासून मेले, पण याचा परिणाम होईन इंग्रज गेले, हे इंग्रज काढून देईन वरचा.
बरोबर आहे, बरोबर.
हे इंग्रज काढले की नाही लोकांना, हे पब्लिक आहे, या पब्लिकचा अंत घेऊ नका तुम्ही म्हणा.
हो हो, खरं आहे, खरं आहे.
हा, मी सामान्य नागरिक आहो, मी कोण्या पक्षाचा नाही, मला काही घेणं नाही, पण मी विचार करतो गरिबाचा आपला.
बरोबर.
या लोकांना एक दाल फ्राय, एक दाल फ्राय घरी खाऊ घरी खाऊ शकत नाही ते. दाल फ्राय ते खातात का पंधराशेची?
हां, खातं.
एक किलो डाळ नाही, शं दीडशे रुपये किलो डाळ आहे, स सत्तर रुपये तुरीचा भाव आहे, म्हणजे सात सात हजार रुपये, दीड दीडशे रुपये तुरीत डाळ म्हणजे डबल.
हो हो,
याच्याजवळचं घ्यायचं, तिकडे व्यापाऱ्याचा फायदा करायचा.
इकडे डबल.
हे सरकार तर आहे ना, हे फक्त व्यापाऱ्याचं आहे, शेतकऱ्याचं सरकार नाही. हे शेतकऱ्याचं सरकार नाही, प्रत्येक माणसाच्या ध्यानात येईल आहे.
हम्म, बरोबर.
हे खूप समस्या आहे, तो वरचाच करीन. आय काँग्रेस पहिले पूर्ण जागा येत निवडून भारतामध्ये आपल्या पब्लिकच्या डोक्यात डोक
वरचा वरचा करेल तुम्ही म्हणताय, बरोबर आहे, बरोबर आहे.
वरचा शंभर टक्के करेल.
पण मग आता सध्याचं काय आपलं?
आता ते मराच लागेल यांना, मराच लागेल, कारण हे भाऊ बसेल आहेत, मतदान घेऊन बसलेले, एकवीसशे कबूल केले, शेतकऱ्याले चांगलं कर्जमाफी होईन, झाली का कर्जमाफी?
सध्या आता आपल्याला
होत नाही. ज्या लोकांना कर्ज भरलं, ज्या लोकांना कर्ज भरलं त्या लोकांना प्रोत्साहनपर निधी कधी देसान तुम्ही? ते मॅट आहेत कर्ज भरून राहिले. हे जे कर्ज भरतात लोक, हे रेग्युलरवाले मॅट आहेत.
हा, जे रेग्युलर भरताय ते.
त्यांनी जर समजा दोन हजार मागच्या वर्षी जर समजा थकीत झाले असते तर आज कर्ज माफ झालं असतं. आता ते ज्याच्या इकडे कर्ज आहे त्याला भरा लागेल. नव्वद हजार कधी भेटतील? चार वर्षांनी भेटतील.
तोपर्यंत
हे बा, लाडक्या बहिणीला त्रेचाळीस हजार कोटी सरकारनं दिलं हे पाहतो आम्ही पेपरला, आणि शेतकऱ्याला कर्जमाफी चौतीस हजार कोटीची आहे.
बरोबर.
हे लाडकी बहीण, हे बाई ब सध्या बोलली की लाडक्या बहीणचं पंधराशे आम्हाला काही गरज नाही, पण आमच्या शेतीवरचं कर्ज माफ करा. च चौतीस हजार कोटी माफ करायला तुम्हाला चार वर्ष लागून राहिले आणि लाडक्या बहिणीला त्रेचाळीस हजार कोटी तुम्ही म्हणजे आता आता एका
एका महिन्यात दिले,
हां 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 महिना एका महिना.
महिन्यात दिले. कशासाठी? कशासाठी?
एकाच महिन्यात.
तुम्ही त्यांचं मत विकत घेतलं
हां हां.
मतासाठी निवडून यासाठी
मतासाठी. पण लोक लोकशाहीमध्ये लोकांसाठी चालवलेलं राज्य असते.
बहिणी लाडवल्या
लोकांसाठी काय केलं तुम्ही शेतकऱ्यासाठी? यायला गरज नाही ना. हे शेतकऱ्याच्या माया बहिणी पत्नी कुणी ना कुणी असतील, यायले त्याची गरज नाही. त्याच्या शेतीचं कर्ज माफ करा. त्रेचाळीस हजार कोटी दिले आणि चौतीस हजार कोटी माफ नाही करून राहिले. किती शेतकरी मरून राहिले. अनुदान भेटते सरकारचं भेटते, ते किती लोकांना भेटते?
अनुदान अनुदान हां हां.
शंभर मरतात, पाच लोकांना भेटते. दारून मेला, अरे तो दारू पिन नाही तर काय, तर तो शेतकरी त्या घरी खाय सोय नाही. समस्या, कर्ज माफी, हे ते कर्ज, त्याच्यावर जागोजागी समस्या. तो दारू पिनच.
टेन्शनमुळं
दारुळे केले लोक, दारुळे या
व्यसन
गेले.
बरोबर बरोबर.
दारुळे झाले. जे दारू पिणार नव्हते
अंगावर कर्ज असलं त्याच माणसाला व्यसन लागते ना. आपल्याला असं वाटते की हा दारू पिऊन राहिला, याला नान लागला, नानगिन काहीच नाही. त्याची आर्थिक मजूर हे सांगते की त्याले
त्याला झोप नाही लागत,
मजबुरी मजबुरी.
मजबुरी सांगते त्याले की आपल्याला असं करावंच लागते.
त्याला झोप नाही लागत घेऊन दारू पिते.
आणि चार दिवस लोक म्हणतील बा दारू प्याला मेला, पण त्याच्या घरातलं त्यालाच माहीत राहते. शेवटी आपल्याला समजदाराला समजते की याच्यावर काहीतरी लोड असेल म्हणून यानं आत्महत्या केली. असं कोणाला म्हणू नये की यानं जाणून कोणाला जीव घ्या वाटते, कोणालाच नाही मरा वाटत. ज्याच्या अंगावर खरोखर कर्ज आहे तोच म्हणते मरतो मी, नाही तर दुसरा अन्यथा मरत नाही. आणि मोठे मोठे शाहूकार त्याच्याजवळ काळा पैसा असते की काय असते सोनं लाणं, ते मस्त पोटभर घरी खातात. आमच्या सारख्याला धावल्याशिवाय गती नाही, कर्ज अंगावर असले की मऱ्याशिवाय गती नाही, असा विषय आहे आमचा.
इथं सगळ्यात मोठी समस्या आपल्याला ही बघायला भेटते शेतकरी मित्रांनो की कर्जमाफीमुळे भरपूर जणांशी आतापर्यंत जीव गमवावा लागला आणि एवढंच नव्हे तर वेगवेगळे व्यसन त्यांना लागत आहेत शेतकऱ्यांना. त्याचं जे आपण जोपर्यंत ग्राउंड लेवलला येत नाही, एकदम खोल तळागाळापर्यंत जात नाही, तोपर्यंत तुम्हाला शेतकऱ्यांच्या समस्या समजणार नाही आहे. राज्य सरकारला ही विनंती की लवकरात लवकर तुम्ही कर्जमाफी करावी, जेणेकरून जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांचा म्हणजे कोणीतरी जीव गमवत आहे, कोणाला तरी व्यसन लागतं आहे, कोणीतरी नशेच्या आहारी जात आहे, कोणी ताणतणाव घेऊन दारू वगैरे पित आहे. म्हणजे अशा भरपूरशा ज्या समस्या आहेत, जे तो जोपर्यंत तुम्ही तळागाळापर्यंत येत नाही, ग्राउंड लेवलवर येत नाही, तोपर्यंत तुम्हाला शेतकरी बांधवांच्या ज्या समस्या आहेत, ज्या माता भगिनी आहेत इथं उभ्या, आपल्याला बघायला काही वाटणार आहे तुम्हाला व्हिडिओमधून, पण ज्यावेळेस ते उन्हामध्ये आपले लेकरं बाळं सोडून आणि आपल्या पूर्ण कुटुंब सोडून इथे येऊन काम करतात आणि इथून पूर्ण दिवसभर काम केल्यानंतर हातामध्ये दोनशे रुपये तीनशे रुपये एवढे मजुरी त्यांना भेटते.
सरकारला हात जोडून विनंती आहे की फक्त हे शेतकरी आहेत, आता सध्या त्यांचं पीक आलं, पीक येताबरोबर भाव पडले आणि एक महिन्याच्या पहिले बारा हजार तुरीचा भाव होता, आज आज सात हजार रुपये भाव झाला.
हां बरोबर.
फक्त जे सरकारनं जे आधारभूत किंमत दिली साडेसात हजार रुपये, त्याच्या आतच हे घेऊन राहिले भाव.
बरोबर.
याच्यावर सरकारची कठोर कारवाई पाहिजे, कठोर कारवाई पाहिजे.
सात हजारानं घेऊन राहिले.
मार तुरीचा शॉर्टेज असताना आज बारा हजाराचा भाव होता एक महिन्या पहिले, आज सात हजारावर आला. याच्यावर सरकार काय कारवाई करते, या या व्यापाऱ्यावर काय कारवाई करते? कारण त्यांचं काही तुम्हाला म्हणजे जेवण खावण भेटलं असेल तर मग तुम्ही सहा हजार याला चालते तुम्हाला.
हां हां हां
कपा कपाशी तेच आहे, हे पराठी आहे, तीन क्विंटल चार क्विंटलच्यावर कापूस होत नाही. याला खर्च लागला वीस हजार रुपये एकर, वीस हजार रुपये एकर लागला.
वीस हजार रुपये खर्च एकरला
हां,
हो, त्याच्यात पीक नाही होत, कारण बियाणं निष्कृष्ट दर्जाचं, खत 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 आहे, खताचं शॅम्पल कोण येते घेते, खता शॅम्पल कोण घेते?
नाही होत.
खत दिलं, पोत्यात भरलं, खत खाऊन कोण पाहते, ते जे औषध फवारायचं आहे ते पिऊन कोण पाहते, त्यामध्ये काय टाकलेलं आहे, त्याचे जे सरकारी लॅबोरेटरीज आहेत ते लॅबोरेटरीज त्यांना सर्टिफिकेट बरोबर देऊन देतात.
बरोबर.
तुम्ही काय करू शकता? काही नाही करू शकत. जिकडे तिकडे सगळ्या लोकांच्या हाती तलवार आहे. कोणी जर गेला तर त्याला असं वाटतं की याला काटू कापू, याला कापू.
हम्म.
सरकारचे प्रतिनिधी असतील त्यांना मग आग्रहाची विनंती, याच्या इकडे कायदा करा की बा आज बारा हजाराचा भाव होता, सात हजार कसा केला, त्याच्यावर नियंत्रण आहे का तुमचं?
अच्छा. बरोबर
कारण तिकडे शॉर्टेज आहे. आज सात हजाराने शेत शेतकरी तूर विकून राहिले, पैसा नाही. मग याच्यावर कायदा आहे का तुमचा? तुम्ही मिली बघत असाल तर काही वांदा नाही. आज पब्लिकला समजून राहिलं, इतकी अज्ञान पब्लिक राहिली नाही आता.
बरोबर.
पण तुम्हाला भाग्य की तुम्हाला एवढं मोठं निवडून दिलं, याचं काहीतरी उपकार म्हणून याच्यावर कायदे करा. व्यापाऱ्यावर कठोर कारवाई करायची, सरकारनं असा कायदा काढायचा. आज शॉर्टेज बारा हजार रुपये तुरीचा भाव होता महिन्या पहिले, एकदम सात हजार कसा आला? याच्यावर कायदा आहे का तुमच्यावर? दोन महिन्याच्या नंतर तुरीचा भाव वाढेल, पण आज याला या लोकांना आज समजा जो भाव भेटते त्या भावात त्यांचं काय होते?
बरोबर.
आणि तीन क्विंटल, एक क्विंटल, दोन क्विंटल तुरी होऊन राहिल्या. तुरील काय? हां,
एकरी तीन क्विंटल, ब- एकरी तीन क्विंटल तूर होते.
एकरी तीन क्विंटल.
सऱ्या धुवारीनं खलास केली तूर,
एक आग्रहाची विनंती अशी आहे शेतकऱ्याले, हे शेती सोडून द्या आणि काही वांगे, टमाटे, मिरच्या बाजारात जाऊन विका, दोनशे तीनशे रुपये कमावा, आपले बालबच्चे सुखी ठेवा.
बंपर तूर आली पण.
याच्याकडे ध्यान देऊ नका. जे पिकलं ते पिकलं, पिकलं शेती पेरा, पण जे पिकलं ते पिकलं, नाही पिकलं तर राहिलं. आपले मुलं बाळं आहेत, पुण्यात जा, मुंबईत जा, कोणी शहरात जा, डबरोटे का पाव विका, पण दोनशे तीनशे रुपये कमावून आपला उदरनिर्वाह करा.
शेती.
जीव देऊ नका, जीव द्यायचा नाही, आत्महत्या करायची नाही.
हा, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना मेसेज देणारा मुद्दा हा आहे की पाटील साहेबांनी जर सांगितलं की ज्यांना शेती परवडत नसेल तर त्या लोकांनी कुठलीही मोलमजुरी करा, दोन तीनशे रुपये परवडत.
परवतच नाही शेती. मुलांना नोकरी लागत नाही, नोकरीच्या मागं लागू नका. तुम्ही फुग्याचा धंदा केला तर एक हजार रुपये कमावता.